आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा संवेदनशील उपक्रम. आसरा निवारा केंद्रातील वृद्ध मातांना साडी, ज्येष्ठांना टॉवेल व खाऊचे वाटप.
बेघर हा शब्द, जसे आमचे गायकवाड साहेब बोलले की वास्तविक पाहता हा शब्द चुकीचा आहे, माझंही मत तेच आहे. हे बेघर नसून इथे यांची आमच्याबरोबर जी आता एन्जॉयमेंट झालेलं आहे, जे करमणूक झाले, ते बेघर नसून ते आमचे एक कुटुंबीय निर्माण केलेले आहे त्यांनी, कुटुंबीय आमचं त्यांच्याबरोबर जॉईन झालेलं आहे. तर ते त्यांनी असा विचार करू नये की आम्ही स्वतः बेघर आहोत. असं मला वाटायला लागलं की इथे एवढे माणसं एकत्र राहतात, आमच्या घरात एवढी माणसं राहत नाहीत, तर वास्तविक पाहता आम्ही बेघर आहोत. हे घरदारवाले एवढी माणसं एकत्र राहतात, एका गुणा गोविंदाने नाचतात, एकामेकाचं सुखदुःख, या मॅडमनी त्या बाईला, त्या बाईनी त्या बाईला, एकामेकाला जे बोलणं, जे यांची संवाद होतो, हे आपल्या घरात होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. इथं येऊन मी खरोखर पावन झालेलो आहे. अशा ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी अशी सेवा आमच्याकडून करता येईल, सुंदरजी डांगे साहेबांना एक विनंती आहे की प्रत्येक ठिकाणी आम्हाला असं बोलवावं. बोलावं म्हणण्यापेक्षा आम्ही कंटिन्यू त्यांच्या संपर्कात राहावं. मी सगळ्या या माझ्या बंधूंना, माझ्या सेवानिवृत्त लोकांना माझ्या सांगणं आहे की या सुंदरजी डांगेच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. ही अशी जी काम, हे जे एन्जॉयमेंट आहे, प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही. प्रत्येकाने याचा आनंद घ्यावा अशी माझी सदिच्छा आहे.
घर से निकली थी हारी हुई थी, घर से निकली थी हारी हुई थी, लेकिन यहाँ आकर सबकी खुशी देखकर जीत गई. मला खूप आनंद झाला इथे आल्यानंतर, कारण की घरातून निघताना असं वाटलं की ना, बेघर म्हणजे काय आणि ती लोकं कशी राहत असतील. आपण आपल्याला घर असून देखील आपण बेघर राहिल्यासारखं राहतो, मग हे लोक कशी राहत असतील? मला खूप म्हणजे आतून दुःख वाटत होतं की यांचं कसं जीवन जगत असतील. पण इथे आल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला खूप आनंद झाला आणि साहेबांनी मला आवर्जून बोलावून घेतलं, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी मला आवर्जून बोलवावं आणि ओरडून बोलवावं त्यांनी की कस्तुरी, तू येच म्हणून. आणि खूप धन्यवाद. आणि असे कार्यक्रम त्यांनी पार पाडावेत आणि आमचा सहभाग कायम असावा. धन्यवाद.
मला डांगे साहेबांनी जी एक संधी दिली की गीतं सादर करून त्यांचं मनोरंजन करावं, त्यांच्या मुखावर एक हसत चेहरा त्यांचा करावा, त्यांचा चेहरा फुलवावा आणि आम्हा गायक कलाकारांना एक संधी दिली, त्याबद्दल डांगे साहेबांचा मी शतशः आभारी आहे.
आज आपण आसरा निवारा केंद्रात उपस्थित राहून या माता भगिनींना, वृद्ध माता भगिनी व वृद्धांची जी सेवा केली, त्यामध्ये जगभाई क्रिएशनने जो सुमधुर संगीताचा आस्वाद त्यांना दिला, त्याबद्दल मी जगभाईंचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अशी सेवेची संधी सदैव त्यांच्यासोबत मिळून करू असं मी त्यांना आज जाहीर आश्वासन देतो. आणि भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या प्रत्येक उपक्रमात सर्वांचा जो सहभाग असतो त्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार. भटके विमुक्त सामाजिक संस्थाच्या माध्यमातून आज आसरा निवारा केंद्र येथे जो हा वरिष्ठ नागरिक आणि महिलांचा जो सत्कार आणि सन्मान करण्यात आला, त्याबद्दल भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे सगळ्या पदाधिकारी अधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद करते. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले निवृत्त पोलीस अधिकारी सगळे जेवढे मग विलास गायकवाडजी असो, वसंत पाटील साहेब असो, चौधरी साहेब असो, चव्हाण साहेब असो, असे अनेक अधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला खरं तर DCP Sachin गोरे साहेब येणार होते आणि शब्बीर सय्यद साहेब येणार होते, परंतु परिसरामध्ये काही इलेक्शनाची कामं लागल्यामुळे त्यांना येता आलं नाही. पण ते जरी नाही आला तर त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि त्यांनी जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला घेऊनच आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम राबवत आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम नियोजित करण्यासाठी मला उत्साहित केला म्हणजे आमचे अंबरनाथ शहराचे वरिष्ठ वजीरभाई चौधरी यांनी मला खूप उत्साहित केला की आपण केलंच पाहिजे, लवकर झाला पाहिजे. त्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांच्या टीमचा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. ज्या ज्या लोकांनी मला ह्या कार्यक्रमाला मदत केली सगळ्यांचा धन्यवाद करतो. परत मी एक गोष्ट सांगत राहतो, नेहमी ती सांगतो, भटके विमुक्त सामाजिक संस्था खड़े है महाराष्ट्र में नहीं पूरे भारत में, ले समाज सेवा की लुकाटी अपने हाथ, जिन जिन को सेवा करनी है वो चलो भटके विमुक्त सामाजिक संस्था के साथ, चलो भटके विमुक्त सामाजिक संस्था के, इतना ही कहूँगा. और जे कोणी पत्रकार आलेले आहेत सगळे त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो पत्रकारांचा, कारण माझ्या वेळोवेळी बातमी देतात सगळे पत्रकार महाराष्ट्रातील, त्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आजच्या या कार्यक्रमाला सगळे जे आलेले लोकांचा मनापासून धन्यवाद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
म्हणून ह्या बेघरच्या बाबतीत सुंदर डांगे साहेबांनी आयोजन केलेलं आहे. हे अत्यंत सुख कार्यक्रम आहे. इतर आपण जे काही कार्यक्रम करतो या कार्यक्रमापेक्षा या ठिकाणचा कार्यक्रम आहे हा सगळ्यात वेगळा आनंदी कार्यक्रम आहे. आम्ही आंबेवाडी या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. विमुक्त भारतीय समाजाच्या की आदिवासी लोकांच्या मध्ये आम्ही जेव्हा कार्यक्रम घेतला होता त्या ठिकाणी जनसु पार्टीचे श्री आल्हाद साहेब होते, त्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रम केले होते. अंबरनाथ पोलीस सिनियर PI Shri Said साहेब होते. अशा सर्व या वरिष्ठ उपस्थितीच्या वतीनं हा कार्यक्रम घेतल्यामुळं एक त्या प्रकारे वेगळं आनंद मिळतो. आणि या ठिकाणचा कार्यक्रम सुद्धा होता. आम्ही गेल्या वर्षी या ठिकाणी आमचे वसंत पाटील साहेब, डांगे साहेब, मिनेरा डांगे साहेब हे सर्व होतो आणि यांच्यामध्ये जो आनंद मिळतो ती इतर ठिकाणी कुठल्याही ठिकाणी आनंद मिळणार नाही. यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे तो आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जेवढ्या त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करता येईल तेवढं आपण काहीतरी कमवलो <clears throat> असं मला वाटतं. म्हणून ह्या डांगे साहेबांचं या ठिकाणी परत एकदा या ठिकाणी मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि असे जे कार्यक्रम राहतात त्या निश्चित आम्ही कार्यक्रमाला आपल्यासोबत आम्ही नेहमीप्रमाणे साथ देऊ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.